आषाढ महिना लागला की विठ्ठल भक्तांची पावले पंढरीच्या दर्शनासाठी वळू लागतात दरवर्षी जिल्ह्यातील भाविकांच्या सोयीसाठी खामगाव येथून विठ्ठल दर्शन एक्सप्रेसचे आयोजन करण्यात येते आज दुपारी पहिली फेरी खामगाव रेल्वे स्थानकावरून रवाना झाली तर दुसरी फेरी 17 जुलै रोजी खामगाव येथून पंढरपूरकडे रवाना होणार आहे यंदा अठरा बोगीच्या विठ्ठल दर्शन एक्सप्रेस मध्ये जनरल बोगी सात आरक्षित बोगी सात वातानुकित बोगी दोन गाठसाठी दोन बोगी यामध्ये प्रवासी व दिव्यांगांना बसवण्यासाठी व्यवस्था केली तर एकूण एक हजार तीनशे अकरा भाविकांना घेऊन ही विठ्ठल दर्शन एक्सप्रेस रवाना झाली असून पहिल्या फेरीमध्ये एकूण सात लाख पाच हजार चारशे पंधरा रुपये इतके उत्पन्न मिळवले आहे रेल्वे प्रशासनाकडून विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी रेल्वे अधिकाऱ्यांचे स्वागत करून विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करून मनोभावे दर्शन केले शक्ति मुक्ता की समर्थ जान। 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 मी शेगावचे रहिवासी शेगाव दसरा नगर आज पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष झाले वारी करून राहिले हे वारकरी लोक सोबत असतात माझ्या एकूण किती जण आहे तुम्ही आम्ही एकूण नाव चाळीस जण कशा प्रकारचा आनंद आहे तुमचा बापरे आम्हाला सांगताच काय आनंद व्यक्त करा हेच तर समजत नाही किती दुःख असलं तरी चंद्रभागेत एक डुबकी जर मारली ना तर पाप्त जातेच जाते, जाते पण तापही चालला जाते हा आनंद आहे आणि पंढरपुरात पंढरीनाथाच्या दर्शनाला एक रात्र एक दिवस लागते पण त्याच्या पायावर मुनक जर ठुलं की आनंदच सांगता येत नाही किती व्यवहार आहे तुमच्यात आमची हे पस्तीस आहे के ले ले के वारी केलेली आहे हा गजानन महाराजच्या सोबत केली पाच वर्ष तर बाया आता काही नेत नाही तर आम्ही हेच वारी करतो विठ्ठल पॅसेंजर आहे ना एक्सप्रेस तर त्यानंच जातो आम्ही आता काय साकडं घालणार आता काय घालणार आह भगवंत अरे बाबा मी तर पस्तीस वर्ष झाले वारी करूनच राहिली पण माझ्या मागं हे जे वारकरी लोक आहेत ना हे लहान लहान माल्यासोबत आहेत याही ना मग आपल्या मागं केली पाहिजे मी तर आता वारी करून काय कदलक जो आहे करीन कदलक नाही पण यायची नेहमी चालू राहिली पाहिजे तिथे गेल्यावर कशा प्रकारचा आनंद असतो कसा उत्साह असतो काय सांगा हे तर सांगताच येत नाही तर आनंद आनंदच वेगळा आणि व्यक्तच करता येत नाही ना माहेरी जर गेलं ना माझं माहेरी शेगा पण माहेरी जशी लेखबाय जाते ना आणि तठी कसा आनंद खेळणं खाणं पिणं सोप्तिंनीत राहणं तो आनंद सांगता येत नाही तसं आमच्या पंढरपुराचा आमच्या माहेराचा आमच्या बापाचा आनंद सांगता येत नाही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बडीराजा दर्शनासाठी माऊलीच्या दर्शनासाठी जात असतो त्या त्यानिमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करो त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्ज माफी शेत सेथ, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व वा खामगाव जिल्हा व्हावा यासाठी पांडुराच्या चरणी सर्वांनी साखळे घालावं व या, हो। या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी देव हो। या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वर चरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार शेतकऱ्यांचं सरकार यो अशी प्रार्थना करतो बोल पांडुरंग महाराज की जाए। जो राज्य शासनाचा हिस्सा आहे तोही या बजेटमध्ये यावेळेस मांडला गेलेला नाही जर तो मांडला गेला असता तर केंद्राने पैसा देऊन काही फायदा नाही आहे राज्य शासनाने देखील आपला खामगुवा रेल्वे मार्गासाठी त्यांचा जो निधी आहे तो अत्यंत गरजेचं होतं ठीक